Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
फ्लॅट घेण्यासाठी माहेराहून पंधरा लाख रुपये आण, वडगाव गुप्ता येथील विवाहितेचा छळ, उपाशीपोटी ठेवून लाथाबुक्क्यांनी मारहाण, नवरा, सासू सासरा व दिराविरुद्ध गुन्हा दाखल. फ्लॅट घेण्यासाठी माहेराहून पंधरा लाख रुपये आणण्यासाठी विवाहितेचा सासरी छळ करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. मूळच्या गणेशनगर, तालुका शेवगाव येथील रहिवासी व सध्या उघडमळा, वडगाव गुप्ता, तालुका नगर शिवारात राहत असलेल्या पीडित विवाहितेने या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात बुधवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती योगेश रमेश दसपुते, सासू कल्पना रमेश दसपुते, सासरा रमेश त्रिंबक दसपुते, दीर आदेश रमेश दसपुते, सर्व राहणार गणेशनगर शेवगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सदरची घटना नऊ डिसेंबर दोन हजार वीस ते जून दोन हजार तेवीस दरम्यान फिर्यादीच्या सासरी गणेशनगर शेवगाव येथे घडली आहे. फिर्यादी यांचा विवाह नऊ डिसेंबर दोन हजार वीस रोजी योगेश रमेश दसपुते यांच्याशी झाला होता. लग्नानंतर चार महिन्यांनी वेगवेगळ्या कारणाने व फ्लॅट घेण्यासाठी माहेराहून पंधरा लाख रुपये आणावे यासाठी सासरच्यांनी फिर्यादीचा छळ केला. वेळोवेळी उपाशी ठेवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. दरम्यान फिर्यादी यांनी सदर छळाला कंटाळून बुधवारी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला असून अधिक तपास पोलीस अंमलदार चौधरी हे करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.